भिक्खू ग्यानरक्षित थेरो श्रीलंकेची एक धम्म सहल घेऊन आलेला आहे आणि आज आमची ही सहल जवळजवळ तिसरा दिवस आहे आपला, तिसरा दिवस आहे आणि आम्ही अशा पवित्र ठिकाणी अनुराधपूर, ज्या ठिकाणी भगवंताला ज्ञान प्राप्त झालेल्या बोधिवृक्षाची शाखा सम्राट अशोक आणि म-, त्यांचे सुपुत्र महामहेंद्र आणि त्यांची सुपुत्री संघमित्रा अरहंत पूजनीयने आणून या ठिकाणी लावलेली आहे. तर आपण बघत आहात, बघा हे सोन्याचे खांब आठ या ठिकाणी लावलेले आहे आणि ती एकच शाखा इथं जतन करून ठेवलेली आहे. आमच्यासोबत आलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका आहेत. अ, त्या विनीत गायकवाड, त्यांच्या धर्मपत्नी सोनल गायकवाड, त्यांच्या सुपुत्री आई गायकवाड, आमच्या सुरडकर आई आणि अ, सुनीत सुरडकर आणि त्याचबरोबर आणखी तीस उपासक उपासिका पुढे आहेत, आपण बघू शकता. तर आपणही पासपोर्ट तयार करा आणि पुढच्या सु-, सहलीमध्ये येऊ शकता आणि अशा पवित्र स्थळांना भेटी देऊ शकता. चला, बाकीच्यांना बंदी घेऊन गेले का डायरेक्ट पुढं? आता आम्ही इकडे रोहन व्हॅली या चैत्याला दर्शन करण्यासाठी, भेट देण्यासाठी चाललेलो आहोत. आमच्या सहलीमध्ये सहभागी झालेले हे पण छत्तीसगडचे उपासक उपासिका आहेत. या ठिकाणी अरहंत संघमित्रा माताजींचा सुंदरसा असा पुतळा आहे. हे बघा. हम्म.
दोनों हाथ से पकड़ना.
हम्म.
थोड़ा सा सिल्वर हो जाता.
हे छत्तीसगडहून सहभागी झालेले उपासक उपासिका आहेत. चला मग, हा. चला चला, बाकी सगळे गेले वाटते पुढं. चला असली आपल्याला याच वापर इकडेच वापस यायचं, डबल काढू शकतो इकडं. श्रीलंकेचं हे महापवित्र ठिकाण आहे. याला अनुराधपूर मध्ये श्री महाबोधी महा, अ, श्री महाबोधी, अ, बोधिवृक्षाला श्री महाबोधी म्हणतात या ठिकाणी. तर हे श्री महाबोधी या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा ग्रुप थोडासा पुढे गेलेला आहे आणि पुढे समोर खूप मोठा रोहन व्हॅली चैत्य आहे. सुंदरशी अशी हिरवळ आहे इकडं. तर हे आमचे गाईड आहेत.
ගන්න ඖෂධ දෙකක් නෝනා දෙසීයයි. ගන්න මහත්තයෝ එකක්.
श्रीलंकेचे लोक पायात काही न टाकता सकाळी सकाळीच बघा ही किती मोठी तिकडं गर्दी आहे. जसं नागपूरला दीक्षाभूमीला चैत्यभूमीला आपण जाऊन दर्शन करतो श्रद्धेनं, हे खूप श्रद्धेनं हे लोक या ठिकाणी येऊन या ठिकाणी हे दर्शन करतात. तिकडून नका, एका साईडनं चला.
समोर गेल्यावर रुवनवेली चैत्य दिसतो. तुम्हा सगळ्यांना त्या रुवनवेलीच्या चैत्याचं दर्शन घरूनच व्हावं म्हणून आम्ही लाईव्ह आलेलो आहोत. श्री महाबोधी भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झालेला बोधिवृक्ष यांचं आपण दर्शन केलेलंच आहे. आणि हे आमच्या सोबतच्या प्रवासातले काही उपासक उपासिका पाठीमागे आहेत, काही उपासक उपासिका पुढे गेलेले आहेत. बाकीचे पुढे गेले काय आई?
खरंच आई.
त्यांना ऐकू येत नाही ना बिचाऱ्यांना.
namobuddhay करा, namobuddhay.
हा namobuddhay. हा हा लाईव्ह सुरू केलेलं आहे ना. हम्म. बाकी सगळा ग्रुप गेला. पण हे बघा रुवनवेली चैत्य. मग नंतर तुम्हाला घरूनच दर्शनासाठी याच्यामध्ये भगवान बुद्धाच्या खूप अशा महापवित्र धातू आहेत आणि हे लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. मोर ओरडत आहेत, मोर आहेत भरपूर इथं.
पण ते फोटो येत नाहीत माझ्या याच्यात मोबाईलमध्ये.
हा. येत नाहीत कारण तुम्ही ते डाटा डाटा फुल करू करू आणला असेल ना.
मा मला ॲड न केलं जणू तुम्ही.
पुढं नका चालू, पुढं नका चालू, मागं चालू, येतील फोटो.
कुठं त्या ग्रुपला का?
तुमच्या ह्याच्यात नाही ग्रुपमध्ये माझा नंबर.
मग बरं ॲड करून घेऊ मग असेल ना, नसेल तर मग ॲड करून घेतो.
रात्री भैयाने पाठवला ना.
बरं बरं ॲड करून घेतो, ॲड करून घेतो.
बघा.
हां चालतंय चालतंय, ॲड करून घेतो,
आता यांना देवकर बाईला पण आले फोटो, मला नाही आले.
ॲड करून घेतो मग तुम्हाला तिकडे घ्या.
काय करायचं?
ते आमचा ग्रुप थोडासा पुढे गेलेला आहे. असे सुंदर कमळाचे फुलं घेऊन हे लोक या ठिकाणी असतात. हे बघा, तुम्हाला सुंदर असं या ठिकाणाहून दर्शन करून देतो. बघा हे स्तूप किती सुंदर स्तूप आहे हा बघा. हम्म.
කරා යන රතු හොළු සුදු හොළු මල් ටිකක් ගන්න. තවත් මම කියනවා වචනයක් දානවා.
ඔයාලා කැමති නම් පන්සීයට පොකුණු තුනක් දෙන්න.
श्रीलंका हा देश फार पवित्र देश आहे. यांनी बुद्धाचं शासन टिकवण्यासाठी अडीच हजार वर्षापासून भगवंताला ज्ञान प्राप्त झालेला बोधिवृक्ष, भगवंताच्या धातू स्तूप असे जतन करून ठेवलेले आहेत. आजही लोक या ठिकाणी स्तूप बनवत असताना प्रत्येक खेड्यागावातून लोक रोज श्रमदानासाठी येतात. आपल्या दारी असलेले झाडं, मोठे मोठे झाडं समजा विहाराच्या कामासाठी स्वतः तिथं नेऊन घालतात, तोडून देतात वाळलेले झाडं. आणि तिथं मोठ्या मोठ्या कुट्या किंवा मोठे मोठे धातू विहार, धातू स्तूप बनवण्यासाठी फ्रीमध्ये नेऊन देतात आणि स्वतः श्रमदान करतात. मिस्त्री जाऊन फ्रीमध्ये काम करतात, भिकारी जाऊन फ्रीमध्ये काम करतात. आणि अशा रीतीने इथं लाखो स्तूप आणि चैत्यविहार आहेत, श्रमदानातून बनतात. आपल्याकडे मात्र अजून तेवढी श्रद्धा वाढली नाही. आपल्यापेक्षा चारपट हा देश गरीब आहे, भारतापेक्षा चारपट देश गरीब आहे, परंतु त्यांची श्रद्धा एवढी आहे की त्यांनी buddha शासन जतन करून ठेवलेलं आहे. आपल्याकडे देखील अशी श्रद्धा वाढावी म्हणूनच babasahebांनी आपल्याला हा बौद्ध धम्म दिलेला आहे. तर आपलं कर्तव्य आहे की आपण सुद्धा या बौद्ध धम्माचा खूप सुंदर पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि पुण्यकर्म वाढवलं पाहिजे. हे बघा, हा चैत्य किती सुंदर आहे. आता चैत्याच्या जवळजवळ आलेलो आहोत. आमचा ग्रुप थोडासा अर्धा पुढे गेलेला आहे, अर्धा मागं राहिलेला आहे. हा ग्रुप आमचा जवळजवळ इथं ग्रुप चाललेला आहे, आमचा आपलाच ग्रुप आहे. बघा हे किती सुंदर दृश्य आहे. महापवित्र रोहन व्हॅली चैत्य म्हणतात याला, अनुराधपूरमध्ये आहे आणि आम्ही आज याचं दर्शन घेत आहोत. आमचे पूज्य धम्मधर भंतेजी समोर आहेत आणि त्यांच्या पाठीमागे सगळे आपले लोक लाईन चाललेले आहेत. पाय धुवून सगळेजण जात आहेत.
आता आम्ही मुख्य गेटवर पोहोचलेलो आहोत. इथून तुम्हाला आमच्या सहलीतल्या सगळ्या लोकांचे सुद्धा ओळख पटेल. आणि हा साहित्य सगळेजण इकडे बघा, namobuddhay करा. सगळेजण इकडे बघा, लाईव्ह सुरू आहे आपलं लाईव्ह. सगळे namobuddhay म्हणा, namobuddhay, jaybhim, jaybhim. हे सगळे सहलीत आलेले, भारतातून आलेले, सहलीत आलेले भारतातले उपासक आहेत. हम्म, हे सगळे सुंदर पद्धतीने namobuddhay, jaybhim करा. बाकी पुढे गेले का सगळे? हा, ठीक आहे. एकाच मिनिटात त्यांना मी पुढे काढतो. धम्मधर भंतेजी समोर आहेत. धम्मधर भंतेजी, धम्मधर भंतेजी म्हणा, थोडं थांबा म्हणा. धम्मधर भंतेजी, आता काय करा, धम्मधर भंतेजी पाठीमागे लाईन नाही या, म्हणजे मग तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवतो.
ओ भाऊ थांबा थोडस.
भंतेजी पाठीमागे लाईन नाही आता, भंतेजी पाठीमागे या, भंतेजी या पुढं. भंतेजी पाठीमागे लाईन नाही, हे लाईव्ह सुरू आहे आपलं. हा, हात जोडून या आणि बुद्धंग शरणंगाचे म्हणत म्हणा. भंतेजी मागे, भंतेजी मागे म्हणा, म्हणा बुद्धंग शरण म्हणा, बुद्धंग भगवतो. हात जोडून, हात जोडून लाईन मध्ये, लाईन मध्ये, लाईन मध्ये हात जोडून, हात जोडून लाईन मध्ये, हात जोडून लाईन मध्ये या, लाईन मध्ये, लाईन मध्ये, हात जोडून लाईन मध्ये या, हात जोडून लाईन मध्ये या, जोड, हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोडून लाईन मध्ये जा. आपला ग्रुप, आपला ग्रुप, ज्यांच्या हातात फुलं फुलं आहे ते आमचा ग्रुप आहे. ठीक आहे, आहे का नाही? सगळे आता आले शूटिंग मध्ये. त्याला चक्रमण करायचं आता. ठीक आहे, मला वाटतं आता मी हे.